नमस्कार मराठी मंडळी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं व्हॅलेंटाईन डे निमित्त एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या पहिल्या प्रेमाबद्दल सांगितलेलं आहे. तर यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. फेब्रुवारी महिन्याची उत्सुकता ही केवळ व्हॅलेंटाईन डेसाठी अनेकांना असते. गालावर हास्याची कळी उमलवणाऱ्या, खूप दिवस मनात साठवून राहिलेल्या भावना व्यक्त करण्यासाठी, विविध प्रेममय डेच्या रंगात रंगून जाण्यासाठी लोक व्हॅलेंटाईन वीकची वाट पाहत असतात. याच दरम्यान आता मनसेनं एक खास व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या पहिल्या प्रेमाबद्दल सांगितलं आहे. मनसेनं आपल्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून राजसाहेबांचं पहिलं प्रेम असं कॅप्शन देत राज ठाकरे यांच्या मुलाखतीचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये त्यांनी आपल्या मनातील पहिल्या प्रेमाबद्दलच्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्यांचं पहिलं प्रेम हे क्रिएटिव्हिटीवर असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
खरं जर पहिलं प्रेम आहे क्रिएटिव्हिटीवर.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.